नमस्कार. अ, अभिराम लेखक म्हणून तर ठाऊकच आहे. त्याची अनेक नाटकं पाहिलेली आहेत, त्याच्या कादंबऱ्या वाचल्यात. त्यात इन्शाअल्लाह ही त्याची वेगळी कादंबरी आहे आणि खूप आवडली होती. त्यामुळे मला जेव्हा विचारलं गेलं की या कादंबरीच्या वाचनाला तू येशील का, तर अर्थातच नकार देण्याचं काही कारणच नव्हतं. आणि अ, आमची टीम फार छान जमली आहे आणि खूप एन्जॉय करतो आम्ही ते रीडिंग आणि दिवसेंदिवस ते अधिकाधिक चांगलं होतं. त्यामुळे खूप आवडतं. ह्याचा प्रयोग असला की अगदी म्हणजे I look forward to it. आणि आजच्या प्रेक्षकांचा प्रतिसादही फार छान होता. जनरलीच प्रेक्षकांचा प्रतिशा प्रतिसाद छानच असतो आणि त्यातून आजचा प्रेक्षक अगदी इथे केल्यामुळे, साळगावकर अ, थिएटरमध्ये केल्यामुळे अगदी जवळ प्रेक्षक असतात, त्याच्यामुळे लगेच प्रतिसाद मिळतो. तर ते फार एन्जॉयबल होतं.